इथं जमलेल्या सर्वांना, आंबेडकरवाद्यांना प्रथम क्रांतिकारी जय भीम. बंधूंनो, ज्या हेमंत पाटलांनी बौद्ध समाजावरती गरळ ओकली, त्याचं हे नवीन नव्हे. याच्या अगोदर सुद्धा या हेमंत पाटलांनी असं जातीवादी कृत्य केलं. ते कुठलं की नांदेड या ठिकाणी ज्या हॉस्पिटलचा जो डीन होता, तो डीन एका आदिवासी समाजाचा होता आणि त्या हॉस्पिटलमध्ये थोडं घाण जमली असता, त्या शौचालयामध्ये घाण जमली असता या जातीवादी हेमंत पाटलांनी तेथील असलेला तो डीन, जो डीन आदिवासी समाजाचा, त्या डीनला या हेमंत पाटलांनी संडास साफ करायला लावली. तो हाच हेमंत पाटील, हाच तो हरामखोर कुत्रा, हा भडवा. आणि येथील सरकार अशा या भडव्यांना पाठबळ देते. त्याच वेळेस खरं तर या हरामखोरावरती कारवाई व्हायला पाहिजे होती. अरे, तो डीन होता, तो डीन म्हणजे प्रतिष्ठित त्या हॉस्पिटलचा आणि त्या डीनाला या भडव्यानी संडास साफ करायला लावली. आणि हाच भडवा काही दिवसांनी बौद्ध समाजावरती गरळ ओकतोय. हा भडवा म्हणतोय की हे बौद्ध समाज अर्बन नक्षली आहेत. हा भडवा म्हणतोय की हे बौद्ध समाजाचं ॲट्रॉसिटी ॲक्ट रद्द केला पाहिजे. आणि हे सरकार अशा या हरामखोर लोकांना पाठीशी घालते, कारण या सरकारला, या हेमंत पाटलांना कदाचित हे महाराष्ट्र शांततामय राहू द्यायचा नाही, कारण या महाराष्ट्रामध्ये शांतता भंग यांना करायचा आहे. कुठलं नाही कुठलं तरी गादर ओपन करायचं, कुठलं नाही कुठला तरी समाजावरती बोलायचं आणि हा बोलू शकतो, परंतु याचा निषेध म्हणून कुठल्या आमदारांनी, खासदारांनी किंवा कुठल्या मंत्र्यांनी याचा निषेध केला नाही. आणि याचा निषेध फक्त बौद्ध समाजच करतोय. इतर बांधव झोपलेत का? इतर समाजाचे लोक झोपलेत काय? अरे, ॲट्रॉसिटी ॲक्टबद्दल तो व्यक्ती बोलतोय आणि रस्त्यावरती फक्त आम्ही बौद्ध समाजात उतरतोय, बाकीच्या लोकांना काही घेणं देणं नाही आहे का? ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत SCमध्ये कितीतरी जाती आहेत, NT VJNT SCमध्ये, STमध्ये कितीतरी जाती आहेत, OBCबद्दल बोलतोय, परंतु येथील फक्त लढाई, रस्त्यावरती लढाई तर फक्त आणि फक्त बौद्ध समाजात लढतोय, कारण या बौद्ध समाजामुळेच रस्त्यावरती लढाई आम्ही लढू शकतो. बंधूंनो, लक्षात घ्या, मी या सरकारला जाहीर आवाहन करतोय की तुम्ही अशा हरामखोर लोकांना पाठबळ न देता त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी. मी याच आजच्या मोर्चामधून आमच्या दिवा विभागातील समस्त बांधव या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. पाऊस असून सुद्धा, भर पावसामध्ये आम्ही हा मोर्चा या ठिकाणी चांगल्या प्रकारे करत आहोत. त्या हरामखोराचा आम्ही इथे जाहीर निषेध करत आहोत. या सरकारने सुद्धा त्याचा निषेध करावा, त्याची आमदारकी रद्द करावी, त्याला निलंबित करावी. ह्याच सरकार, एवढीच आम्ही या सरकारकडनं अपेक्षा.